हाय. मनाच्या खरं तर किती तरा असतात, नाही का? याच विषयी मी काही लिहिलंय, ते ऐकवते. रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही. रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही, जाणाऱ्याला थांबवणे बरे नाही. रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही, जाणाऱ्याला थांबवणे बरे नाही. जिथे सागरा नदी मिळते, जिथे सागरा नदी मिळते, तसे पळभरही भेटणे होत नाही. उरल्या आठवणी किती साठवू म्हणणे बरे नाही. रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही. भूल कोणाची का शोधावे, भूल कोणाची मग का शोधावे, हीच जगाची रीत म्हणावे. भूल कोणाची का शोधावे, हीच जगाची रीत म्हणावे. हसरे क्षण मग हळवे होता, आठवणींचा टाहो फोडे. हसरे क्षण मग हळवे होता, आठवणींचा टाहो फोडे. तरी कुणा मग कळले नाही, रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही. पसारा तुझा रे मना, पसारा तुझा रे मना, अणक्षण सोहळा होऊन गेला. पसारा तुझा रे मना, अणक्षण सोहळा होऊन गेला. पुन्हा दरवळण्यासाठी येईन म्हणून मग मोगरा सांगून गेला. पुन्हा दरवळण्यासाठी येईन म्हणून मग मोगरा सांगून गेला. आता असेच सारे, आता असेच सारे, तेच अंतर तेच दुरावे. जुना डाव नव्याने मांडणे नाही, जुना डाव मग आता नव्याने मांडणे नाही, पुन्हा गुंतणे नाही. रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही. रे मना कुणा आपले म्हणणे बरे नाही.